Hi YouTube family, Rani Dahiphale व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बरेच दिवस झाले आपले व्हिडिओ काही आलेले नाहीत, तर आज आपण हे आपल्या मोगऱ्याला मस्त फुलं आलेले आहेत, तर ते आपण फुलं तोडून घेतलेले आहेत. पहा किती मस्त पांढरे शुभ्र आहेत, वेल मोगरा आहे हे. छानपैकी आता आपण गाठीचा गजरा तयार करणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे. हे पहा, असा आपण दोरा घेतलेला आहे. या दोऱ्याला अशी आपण गाठ मारून घेऊ. काटाला अशी आपल्याला गाठ मारून घ्यायची आहे. असा जाडच दोरा घ्यायचा आहे आपल्याला, साध्या रीलचा दोरा नाही घ्यायचा. असे दोन मस्त फुलं घ्यायचे आणि हे पहा अशी गाठ तयार करून घ्यायची. खूप सोपा आहे, सहज कुणाला पण बनवता येईल. या गजऱ्याला काहीच वेळ लागत नाही. नवीनसुद्धा जे शिकणार आहे त्यालासुद्धा या गाठीचा गजरा जमेलच. हा अशा पद्धतीत ज्यानं करेल त्यांना. अंतर पडू नये म्हणून पहिल्यांदा स्टार्टिंगला आपण जवळजवळच हे घ्यायचे. पहा, लई अंतरसुद्धा राहत नाही, काहीच नाही. स्टार्टिंगला घेतानाच आपण जवळ घ्यायचं. याच्यामध्ये जर तुमच्याकडं गुलाबाचं फूल असेल तर मधात गुलाबाच्या पाकळ्या पण टाकू शकता तुम्ही. छान वाटतात गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा या गजऱ्यामध्ये. पहा किती सोप्या पद्धतीत हे गजऱ्याची पद्धत आहे. सिंगल फूल नाही घ्यायचं. सिंगल फूल जर घेतलं तर गजरा खूप पातळ वाटेल आपल्याला.
गाठ ही एकदम व्यवस्थित द्यायची. पहा, जरासर अंतर आहे का, किती दाट मस्तपैकी आपला हा गजरा तयार होत आहे. या वेलमोगऱ्याला सारखे फुलं येतात, उन्हाळ्यामध्ये पण येतात, पावसाळ्यात जसा पाऊस पडेल तसा तर खूपच फुलं येतात. पहा किती मस्तपैकी आपला हे गजरा तयार झालेला आहे. हे पहा किती मस्त आणि दाट आहे, पातळ गजरा थोडा सुद्धा नाही, पाहू शकता तुम्ही. हे दोरी ओळखू सुद्धा येत नाही, एवढे फुलं मस्त जवळजवळ घेऊन गाठीचा तयार आणि एकदम सोपी पद्धत आहे, जास्त काही अवघड पद्धत नाही. हे व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा, व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतरच या गाठी कशा दिल्या कशा नाही आणि किती व्यवस्थित गजरा तयार झालेला आहे पहा. कोण्या गावातून कोण्या शहरातून व्हिडिओ पाहता नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.